ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे धगधगता निखारा. ते तुमच्या आवाक्यात नाही येणार, ते तुमचे गुलाम नाही होणार. त्यांना जे हवे तेच ते करणार. चुकलं तर फटके देखील लावणार. ते तुमच्यावर कधी प्रेम करतील तर कधी कान उपटतील. ते त्यांच्या मर्जीनुसार वागण्यास स्वतंत्र असतात. त्यांच्यावर जे कार्य जन्मजन्मांतरीच्या ऋणानुबंधाने सोपवलेलं असतं तेच ते करत असतात. ते निरनिराळ्या पद्धतीने निरनिराळे भाविष्कार दाखवून कुणाशी असे तर कुणाशी तसे वागून आपले नियोजित कार्य हे पूर्ण करत असतात. तुम्ही त्यांच्याविषयी काय बोलता, काय अर्थ काढता याची त्यांना पर्वा देखील नसते. पण गुरुच्या बाह्य वर्णनावरून, वर्तनावरून त्याची योग्यता कळत नाही. त्यांना खरे ज्ञानी लोकच ओळखू शकतात. ते कुणाचे मिंधे नसतात. त्यांना जे हवे तेच ते करतात. त्यांना जे हवे तेच ते घडवून देखील आणतात. सामान्य संसारी लोकांना सद्गुरू म्हणून त्यांचं काम करणारा हरकाम्या गुलाम हवा असतो. साधकाच्या बाबतीत असे आहे की गुरुमंत्र घेण्याआधी त्या साधकाने आपली शिष्य होण्याची पात्रता ही सिद्ध करावी, आपली आध्यात्मिक बैठक तयार करावी आणि मग गुरुची परीक्षा घ्यावी की आपली होडी पैलतीरावर नेण्यास खरंच या गुरुचे गलबत सक्षम आहे का? कारण गुरुमंत्र घेणे किंवा दीक्षा प्राप्त करणे म्हणजे समस्यांचा किंवा अपेक्षांचा कटोरा घेऊन उभे राहणे नव्हे, तर गुरुच्या एका शब्दात बरोबर सर्व काही सोडून त्याच्या शब्दानुसार त्या परमेश्वराशी अनुसंधान साधण्यासाठी तयार होणे. आणि मुख्य म्हणजे आने की बाट कोण जाने, जाने का घाट कोण, ब्रह्मा का कपाट कोण, कोण में से कोण समाया, काहे को नर दे आया, या नाथपंथीय कोड्याचे उत्तर शोधण्यास सक्षम होणे म्हणजे गुरुदीक्षा होय. सारांश, गुरु म्हणजे प्रत्यक्ष आग, त्याच्याशी मुळीच खेळू नये.